आता मराठा समाज सोबत आहे म्हणून त्या ठिकाणी आपण पीएचडी सरकारच्या एका पक्षाला आणि एका व्यक्तीला ज्या वेळेला टार्गेट करतो त्याच्यामुळे पूर्णपणे लक्षात येत की हे समाजकारण नसून हे राजकारण आहे त्यांचा बोलवता ध्वनी कोण आहे कोण त्याच्या मागे मार्गदर्शन करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेब का त्या पोरांचे अर्ज रद्द केले जात आहेत शिंदे साहेबांना ठरव फडणवीस साहेबांनी ठरवलं तर ते एडब्ल्यूएस मधून फॉर्म भरलेल्या सगळ्यांना न्याय मिळू शकतो ज्या नवद मागण्या दिल्या त्याची अंमलबजावणी दोन चार दिवसाच्या आत या दोन तीन दिवसाच्या आत करावी आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी या मागण्याकडे लक्ष घालावं कारण फडणवीस साहेबांना आता आम्ही संधी दिलेली आम्ही राजकीय भाषा बोलत नाही बोलणार पण नाही मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही आता फडणवीसांना संधी त्यांनी आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी नसता दोषी मराठ्यांच कल्याण न होऊ द्यायला ही दोषी पूर्ण फडणवीस साहेब असणारे असा मराठा समाज आता ठरवणारे कारण संधी दिलेला असताना मराठ्यांच्या हो मरा पोराचं चांगलं होऊ नये मराठ्यांविषयी दोषी अन्याय करणारा या राज्यात कोण व्यक्ती तर फक्त फडणवीस गरिबांवर मराठ्यांवर अन्याय करणारा फडणवीसच म्हणून फडणवीसांनी केली तर मग म्हणायचं नाही माझ्या नावाने पाडापाड्या कशा झाल्या उभा कसे केले निवडणूक कसे आणले मग बोंबलायचं नाही माझ्या नावाने वाटूळ का झालं इतकं राजकीय त्यांचं म्हणून नाही मराठा ओबीसी आमने सामने येऊ नये यासाठी आज या निर्णय आणा उशीर होतोय कारण ओबीसीतना संविधानिक का आरक्षण देता येत नाही म्हणून हा विषय लांबलाय परंतु आता मराठा आरक्षणाच्या संदर्भातसुद्धा अनेक ठिकाणी आंदोलनं होत आहेत ई डब्ल्यू एचच्या संदर्भात आता भूमिका घेणारे मराठा समाजाचा वर्ग पुढे आला आहे कारण ईडब्ल्यूचं आरक्षण नसल्यामुळे अनेक विद्यार्थी अनेक युवकांचं नुकसान झालेलं आहे त्यांचा आक्रोश पुढे आला आहे त्या आक्रोशाला वाट देण्यासाठी आता मराठा आंदोलक पुढे येत आहेत त्याच्यामुळे मला वाटतं ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत परंतु सरकार म्हणून सर्वसमावेशक भूमिका घ्यावी लागते त्याच्यामुळे सरकारसाठी सर्व समाज सारखे असतात त्याच्यामुळं कुणावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची सरकारची भूमिका आहे त्याबद्दल दुमत नाही परंतु आंदोलनाच्या आडून कोणी राजकारण करू नये असंही सरकारला वाटतं धरंगे पाटील असं म्हटलं की फडणवीसांनी कितीही गणित असली तरी ते फेल करू असं त्यांनी नाही मला वाटतं त्यांचं शिक्षण देवेंद्रजींपेक्षा जास्त झालेलं आहे त्यांचा अभ्यास जास्त आहे त्याच्यामुळं आता त्यांना काय बोलायचं कारण त्यांना बोलायला काय लगाम नसतो देवेंद्रजींना मर्यादा आहेत आता देवेंद्रजींना किती कळतं आणि त्यांची गणित काय होतात महाराष्ट्राने पाहिलेलं आहे ये आणि येणाऱ्या काळातही दिसेल आता मराठा समाज सोबत आहे म्हणून त्या ठिकाणी आपण पी एच डी घेतल्यासारखं जरांगीने बोलू नये वागू नये आपण सरकारमध्ये त्या ठिकाणी मागणी करत असतो पण सरकारच्या एका पक्षाला आणि एका व्यक्तीला ज्या वेळेला टार्गेट करतो त्याच्यामुळे पूर्णपणे लक्षात येतं की हे समाजकारण नसून हे राजकारण आहे त्यांचा बोलवता धनी कोण आहे कोण त्याच्या मागे मार्गदर्शन करतं आणि देवेंद्र फडणवीस साहेब का कोण देवेंद्र फडणवीस साहेबच का कारण सरकार म्हणून ज्यावेळेला मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सोबत घेऊन ज्या वेळेला सरकार चालवतं त्यावेळेला त्यांनी जे काही निर्णय घेतले कुणबी प्रमाणपत्र शोधण्याचे ते सरकार म्हणून तिघांनी मिळून घेतलेला निर्णय एक कमी आणि एक जास्त नाहीये त्याच्यामुळे मनोज जरंगे पाटील जाणीवपूर्वक एका व्यक्तीला टार्गेट करतात हेचा करता अर्थ कळतं सगळ्यांना मला सांगायची गरज नाहीये बोलता कोण आहे ते तुम्ही त्यांना विचारा तुम्ही त्यांना प्रत्यक्षात विचारलं तर जास्त बरं होईल तुम्ही म्हणताय की आहे त्यांच्या मागे बोलता धनी कोण आहे जो तुम्ही शोधा पत्रकारांना शोधायला फार सोपं आहे कालपर्यंत सामाजिक चळवळीच्या माध्यमातून सर्वच घटकांनी मनोज जरंगेंना पाठिंबा दिला आम्ही पण त्याच्यामध्ये होतो परंतु ज्या वेळेला त्यांनी राजकीय पक्ष पाडापाडीचं राजकारण खासदारकीला पाडणार आमदारला उमेदवार उभे करणार हे जो पूर्णपणे संकेत आहेत मदे। आ, ले ले। ले ले। हे कुठेतरी विशिष्ट पक्षाच्या विरोधामध्ये हे आंदोलन छेडलेलं आहे आणि म्हणून मतदार आता या ठिकाणी सावध झालेलं आहे मराठा समाज सावध झालेला आहे कालपर्यंत हे आंदोलन सामाजिक चळवळीपुरतं मर्यादित होतं आता त्याला राजकीय वळण लागलेलं आहे राजेंद्र राऊत कोण आहेत मराठा आहेत राजेंद्र राऊतांनी विधानसभेमध्ये वेळेवेळी बे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हे भांडलेत मुख्यमंत्र्यांच्या गाड्या अडवलेल्या आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना ते भेटलेले आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये मराठा समाजासाठी मराठा भवन त्यांनी तयार केलेलं आहे का त्यांचं योगदान नाही का त्यांचं पण त्या ठिकाणी योगदान आहे म्हणून ते करतात ते पण योग्य आहे बाकी करतात त्यांना त्यांच्या पद्धतीने करू द्या